नाश्त्यासाठी बनवा हेल्दी आणि मिलेटचा खास नाश्त्याचा मेनू, तो म्हणजे ज्वारीचा उपमा, ज्वारीचे उपीट आणि त्याच्यासोबत छान शेंगदाण्याची चटणी. चला तर झटपट अशी रेसिपी आपण बघतोय. या ठिकाणी मी ह्या वाटीने 2 वाटी ज्वारीचं पीठ मोजून घेतलं आहे. त्याच्यासाठी आपण एक तांबाभर पाणी घेतलं आहे, यानी की 2 ग्लास पाणी, आणि याच्यामध्ये मीठ, तीळ आणि थोडा हिंग असं सगळ्या जिन्नस कालवून घेतलेले आहेत, ओवा कालवला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहोत. 2 ग्लास पाणी उकळायला टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मी मसाले काढून घेतलेत तर ते आपण टाकून घेतो आहे. त्यात घेतलं आहे अर्धा चमचा मीठ, थोडा ओवा, थोडे जिरे, तीळ आणि हिंग. ह्या अशा गोष्टी सगळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपण पाण्यात टाकून घेतो आहे. थोडं अगदी अर्धी पळी आपण तेल टाकलेलं आहे. तेल याच्यासाठी की खाली ते उपीट चिपकायला नको याच्याकरता. आणि हळूहळू पाण्याला उकळी आल्याच्यानंतर असं अलगद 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 आपल्याला ज्वारीचं पीठ त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याला झाकण ठेवून 2 मिनटं छानपैकी उकळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यावर असा पाण्याचा पूर्णतः लेअर आला पाहिजे. आणि नंतर बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला ते छान आपण पीठ हटवतो त्याप्रमाणे आपल्याला त्याची खिशी घ्यायची आहे. हा ज्वारीचा उपमा आहे, जे की आपलं रेग्युलर ज्वारीच्या भाकरीचं पीठ असतं ते थोडं रवरवीत असतं, तर त्या भाकरीचा हा पिठाचा उपमा तयार केलेला आहे. तर सकाळी आपल्याला गडबड असते आणि हेल्दी काहीतरी खावंसं वाटतं, भाकरी जमत नाही, भाकरीसोबत काय खावं ही चिंता असते, म्हणून मग असं छानपैकी तुम्ही उपम्या टाईप हे पीठ आळवून त्याच्यासोबत तुम्ही शेंगदाणा चटणी घ्या किंवा असंच खा, खूप सुंदर आणि टेस्टी लागतं. आणि उन्हाळ्यात अशाच गोष्टी जरा छान लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिलेटच्या ह्या जिन्नस आहेत, ज्वारी आहे, डायबेटिक पेशंटसाठी म्हणा किंवा छोटं 2 वर्षाचं बाळ असेल त्याच्यासाठी, अबालवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी अगदी पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता. आणि आता आपल्याला यात थोडं पाणी घालावं लागणार आहे. आपण 2 ते 2.5 ग्लास पाणी त्याच्यात आधी टाकलं होतं 2 वाटी पिठासाठी, आणि आता अगदी थोडंसं एक चुळभर पाणी मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. आणि हे टाकल्यानंतर थोडं आपण पाणी मिक्स करून याला आपण पुन्हा 1 ते 1.5 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत, आणि ती पण अगदी मंद गॅसवर. तर तुम्ही बघताय किती सुंदर आपलं उपीट ज्वारीचं रेडी आहे. ह्या पद्धतीचा जर तुम्ही नाश्ता केलात तर ऑइल फ्री तर आहेच आहे, त्याच्यासोबत सलाड, काकडी, गाजर जर घेतलं आणि हे उपीट जर तुम्ही खाल्लं तर वेट लॉससाठी अतिशय भन्नाट असा हा प्रकार आहे. तर आवडली का रेसिपी? आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा नवीन रेसिपी बघण्यासाठी.